तर नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळी मजेत ना, काय नाहरी भारी झाली का नाही? आज तुम्ही मला तर पाहतोस, आज तर हो फार कुठं बाजारात आलाय. तर मित्रांनो, आज मी आलोय काशेला, तर एका मेडिकलचा ॲड प्रमोशन करायचं आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पहा. तर मित्रांनो, जे आज मेडिकलचा व्हिडिओ बनवायचा आहे ना, ते मेडिकलचा पत्ता गवसत गवसत मी पोहोचलो डायरेक्ट हिरोबा मेडिकलला. तर मित्रांनो, ह्या हिरोबा मेडिकल प्रशांत महाले यांचा आहे. तर हो आपला आदिवासी पोरगाच आहे. तर प्रशांत दादाला भेटून मला बरा वाटला आणि त्याची थोड्याशा मी थोड्या गप्पा गोष्टी केल्या, कारण की जरा का आता मन उन्हातून आलोय, तर मग जरा तो सांगत होता पाणी बिनी पे, जरा नाश्ता बिष्टा कर. तर म्हण थांब थांब जरा थोडा आराम करू आणि मगच आपले व्हिडिओ बनवायला सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रा हो, आज मी आलोय कासेमध्ये. तर कासेमध्ये इथं मला भेटलं आहेत आपले प्रशांत महाले, आमचे वांगणपाडचेच आहे, माझा मित्रच आहे, मला माहीत नव्हता.
हां,
तर मित्रा हो, आज मी इकडं हिरोबा मेडिकल आलोय. प्रशांत दादाचा हिरोबा मेडिकल आहे काशीमध्ये. तर मित्रा, तुम्ही कधी काशीला आलाच, तुम्हाला दवा गोळ्यांची काही अचानक गरज पडली तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट याचा हिरोबा मेडिकल, कारण की आपल्या आदिवासी समाजाचा आपला पोरगा आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही येसाल, दवा गोळ्या औषधं काही घेसाल तर मित्रांनो तुमची काही फसवणूक होणार नाही, अजिबात नाही होणार.
फसवणूक अजिबात होणार नाही.
कारण की आपला माणूस आपल्याला माहीत आहे तुम्हाला कसं आहे.
हां
हां, जे किमतीमध्ये औषध असेल ते किमतीत देईल. उलट 1-2 रुपये म्हणजे असा सांगला तसा का बाबा कमी असेल तरी बाबा जाऊन देस बाबा, माझ्याकडे 19 रुपये 18 रुपये आहेत, तर 20 रुपयाचं औषध आहे तरी बाबा तो प्रशांत सांगणार आहे का, मला माहीत आहे प्रशांताचा.
हां,
कारण आम्ही इकडून जाता येताना कधी इथं दवा गोळ्या औषधं काय लागली ना तर आम्ही हकानी येतो असा. तर तुम्ही पण आले तर मित्रांनो नक्की या. प्रशांत दादाचा मी तुम्हाला नंबर देतो, काही तुम्हाला वाटला हां कॉन्टॅक्ट करा.
काय अडचण असली तर कॉन्टॅक्ट करा.
आणि मी प्रशांत दादाकडून एक मगाची चांगली एक सुविधा ऐकली, ती फक्त काशामध्ये हिरोबा मेडिकललाच आहे, दुसरीकडे कुठं नाही.
हां, फक्त आपल्याकडे ती सुविधा आहे.
तर दादा मला एकदा सांग ती काय सुविधा आहे सांग.
तर सुविधा अशी आहे की जर म्हातारे वगैरे जरा वयस्कर असतील, त्यांना चालायला फिरायला त्रास होतो, यायला जमत नाही आपल्या मेडिकलला, तर मग आम्ही 2-3 किलोमीटर एरियापर्यंत आम्ही डायरेक्ट घरी होम डिलिव्हरी देतो.
हा, त्रास होतो बरोबर, जमत नाही बरोबर, होम डिलिव्हरी देतो. बघा मित्रांनो, जर समजा प्रशांत दादा नसेल तरी समजा कोणाच्या एखा म्हणजे कोणाला तरी घेऊन ते औषध पाठवले, कारण की आता भरपूर अशी लोक राहतात ना का त्यांना मग आता समजा गुडघे दुखी सांधे दुखी ह्या चालता येत नाही, हां असं आता ते कोणी घरी नाही आहे, जर समजा काशीमध्ये समजा समोरच्या एरियात वरची लोक त्यांना जाणं येणं शक्य नाही, मग फोन करायचा डायरेक्ट प्रशांत दादाला फोन करायचा का बाबा मला हा औषध पाहिजे तर बाबा दे मला आणून घर, तर तुम्हाला प्रशांत दादा देईल.
कोणाला शुगर, डायबिटीज, बीपी वगैरे त्रास असतो तर मग
आणि ह्या फक्त मी पहिल्यांदाच ऐकलं आहे, ह्या फक्त हिरोबा मेडिकललाच ही सुविधा आहे. तर मित्रांनो फार भारी हिरोबा मेडिकल आहे, मी आता दाखवला प्रशांत दादाचा. आणि एक आपला आदिवासी पोरगा एवढे पुढे जातोय आणि चांगला एक स्वतःचा काहीतरी हे करतोय. तर मित्रांनो खरी सांगतो, आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. जसा तुम्ही मला सपोर्ट करा तसा मी प्रशांत दादाला पण सपोर्ट करा, कारण की प्रशांत दादाची चांगली सुरुवात आहे. आणि आपली पोशाख माहीत आहे ना, उगाचच वेळ इकडं तिकडे घालवत आहे, त्याच्यापेक्षा मित्रांनो तुम्ही शिकलाच ना तर कुठेतरी चांगला त्याचा वापर करा. पण प्रशांत दादा जरा याचा ॲड्रेस नेमका सांग असा, म्हणजे मला इथं थोडा माहीत नाही एकदम ॲड्रेस निश्चित सांग, म्हणजे जी कोणी लोक आहेत ना त्यांना माहीत पाहिजे का ॲड्रेस नेमका कोणता आहे असा.
तर तुम्ही काशात आले ॲटपोस्ट कासा, काशा झाल्यावर तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्र विचारा, ते तर तुम्हाला माहीतच असणार.
हां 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 बँक ऑफ महाराष्ट्र बरोबर, समोरच आहे, समोरच बँक.
हां, बँक ऑफ महाराष्ट्र जे झाले ना तिथं बाजूलाच आपलं मेडिकल आहे.
हो बरोबर.
तर मित्रांनो, कधी तुम्ही आले काशामध्ये फेरी झाली, भरत दादाला ओळखता तर तुम्ही इथे नक्कीच या.
हो हो नक्की होते, आमची तर होते ना. माझे विश्वासार या मित्रांनो, नक्की या हिरोबा हा हिरोबा मेडिकल या, तुम्हाला एक वेगळा त्याचा अनुभव मिळेल मित्रांनो.
हां, नक्की भेट द्या आपल्या इथं.
तर चला मित्र हो, तर आपला हा छोटासा ब्लॉग होता, मी आलो तिकडं आणि मी असं नाही काय मी पण घेतली औषधा इकडून घेतली मला जी म्हणजे हां म्हणजे जी मला पाहिजे होती ती घेतली मी औषधा इथून.
हां, भरत दादानी पण औषधं घेतली.
तर मित्रांनो तुम्ही पण या, कधी आजारी राहिलाच ना तर मित्रांनो चांगल्या व्यक्तीकडून जर तुम्ही औषधं अशी म्हणजे घेतली, म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानुसार, डॉक्टर तर सल्ला म्हणजे हे देतो लिहून वगैरे, पण मग चांगले मेडिकलमधून औषधं घेतली तर मग चांगल्या क्वालिटीची काही वेगवेगळ्या कंपनीची पण राहतात असा.
हां, वेगवेगळ्या कंपनीचे असतात.
मग एखादं मेडिकलवाला तुम्हाला सांगेल का मग बाबा ह्याच घे त्याच घे, पण प्रशांत दादा तुम्हाला ज्या परफेक्ट वाटेल औषध का दादा तुम्ही ह्या घेतला माझं तर त्याच तुला दिलं असा.
हां,
तर प्रशांत दादा मस्त भेटून फार भारी वाटला, तर तुला ऑल the best मित्रा, आणि अजून पुढं असा करत राही मस्तपैकी आणि आपले लोकांना चांगली सुविधा देत राही, चांगल्या दवा गोळ्या औषधा देत राही. <laughs> चल मग बाय.
Bye, thank you.
हां.
आणि मग मित्रा हो आता मी घरी जायला निघलो, पण मित्रा हो काय सांगू ना, बसच नाही ना आली. 2:30ची होती, 3ची होती, पण त्या दोन्ही बस फार लेट झाल्या आणि मला 4 वाजता जव्हारला जायची बस भेटली. आणि मित्रा हो मग घरी जाता जाता जरा मला टाईमच झाला आणि इथं पण उभा राहून राहून फार पाय दुखत होता. तर मित्रा हो आजचा आपला छोटासा हा ब्लॉग होता. तर मित्रा हो लाईक करा, कमेंट्स करा आणि आपले चॅनल नवीन हवंस तर मित्रा हो सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.